आज या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झालेले राष्ट्रवादी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमच्या सर्वांचेच नेते आदरणीय अजित दादा पवार साहेब आदरणीय राजेश्वरजी चव्हाण जिल्हाध्यक्ष सतीश भाऊ चव्हाण आमदार आमदार विक्रम काळे रमेशरावजी आडसकर योगेशजी क्षीरसागर या ठिकाणी उपस्थित असलेले जयसिंग भैया जयदत्तजी नरोडे अच्युतराव लाटे संभाजीराव शेजूळ चंद्रकांतजी शेजूळ खलील पटेल वसीम मनसबदार कल्याणराव आबूज दीपकराव जाधव भागवतराव खुळे प्रकाश गवते रवींद्र सोळंके हनुमंत बाप्पा नागरगोजे परमेश्वरजी तिडके बाबासाहेब बडे मार्केट कमिटीचे अध्यक्ष संभाजीराव शिंदे प्रशांत बापू सावंत शेषराव जगताप अमोल जगताप बजरंग साबळे आनंद काळे सर्जराव आंधळे ज्यांनी आज राष्ट्रवादीमध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीनं प्रवेश केला ते माझे मित्र सहकारी आदरणीय राजा भाऊ मुंडे तरुण तरफदार नेतृत्व बाबरी शेठ मुंडे सुधीर भाऊ ढोले गिन्यानदेव राठोड हरिदासजी टकले विनयजी नाहार भाई पठान विलास बडने भागवतराव गोंडे सचिन हाळकर सुमंतराव भांगे या ठिकाणी आवर्जून धारूर तालुक्यातून आज प्रवेश केलेले मंगेशजी तोंडे सभापती बाजार समिती सुदामराव बडे माजी उपाध्यक्ष डी सी सी बँक अर्जुनराव तिडके माजी सभापती पंचायत समिती धारूर ज्ञानो ज्ञानोबा चोले माजी उपसभापती पंचायत समिती धारूर दिलीपराव बडे अंगदराव मुंडे चंद्रकांतजी भांगे वशिषजी कांदे रमेश कचरे महादेव तोंडे रविराज घोळवे बिभीषण बडे अविनाश कांदे राहुल तोंडे आकाश मस्के चांगदेव तिडके संजय तोंडे बाबूराव तिडके धोनीराम पोफळे डी बी तिडके आकाश मैन माणिकराव मुंडे विलास घुले सर्व वडवणी आणि धारूर तालुक्यातून दादाच्या नेतृत्वावर माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज राष्ट्रवादीमध्ये आलेले व्यासपीठावरील सन्माननीय कार्यक्रमासाठी दादाने आवर्जून वेळ दिला त्याबद्दल मतदारसंघातल्या जनतेच्या वतीनं आणि माझ्या वतीनं दादांचं आदरपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो दादा हा वडवणी तालुका निर्मितीचा इतिहास जर बघितला तर फार मोठा संघर्ष हा वडवणी तालुका निर्माण व्हावा म्हणून आम्ही केलेला आहे आदरणीय माझे वडील स्वर्गीय सुंदरराव सोळंके साहेब असतील आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे असतील आणि आम्ही सर्व कार्यकर्ते हा वडवणी तालुक्याचं स्वप्न घेऊन या ठिकाणी आम्ही आंदोलन करत होतो मला वाटतं पंधरा ऑगस्टच्या दिवशी या ठिकाणी गोळीबार झाला काही लोक जखमी झाले अनेक खेटे आम्ही मुंबईला मारले परंतु आम्हाला काही त्यावेळेस यश आलं नाही आता झारीतले शुक्राचार्य कोण होते हे काय मला सांगायचं आजच्या प्रसंगाला शोभत नाही परंतु शेवटी राज्याचे उपमुख्यमंत्री गोपीनाथराव मुंडे झाल्यानंतरच वडवणी तालुका हा झाला आमचं स्वप्न पूर्ण झालं आणि निश्चितपणानं या वडवणी तालुक्याच्या चा, विकासाला चालना मिळाली दादा या ठिकाणी मला आठवतो मी भाजपचा आमदार असताना एके दिवशी तुम्ही मला सकाळी साडेपाच वाजता पाशांच्या फ्लॅटवर बोलवलं होतं मला अपॉइंटमेंट दिली होती साडेपाच वाजता ये यायचं असेल तर मी साडेपाच वाजता तुमच्या फ्लॅटवर पोहोचलो आणि सांगितलं की आमच्या वडवणी तालुक्यातला अपर कुंडलिकेचा प्रश्न हा राजकारणात अडकलेला आहे वीस बावीस वर्ष झाला हा प्रकल्प होत नाही दादानी विचारलं का होत नाही मी कारण मी मांसा सांगितली दादा म्हणले असं कसं नेतृत्व आहे तुमच्या जिल्ह्याचं आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये एखादं विकासाचं काम असेल तर सगळे मिळून प्रयत्न करतो हा तर प्रकल्पाचं काम आहे शेतकऱ्याच्या निगडीत आहे मग नेतृत्व का विरोध करतात हा प्रश्न विचारला आणि त्याच वेळेस मला शब्द दिला की नेहे अपर कुंडलिकेचा प्रकल्प मार्गी लावेल आणि दादा तुम्ही जवळजवळ तीनशे कोटी रुपयाचा निधी या प्रकल्पासाठी जलसंपदा मंत्री असताना मंजूर केला आणि आज वंदवनी वडवणी तालुक्याचं नंदनवन होणारा हा प्रकल्प या ठिकाणी कार्यरत झाला या ठिकाणी टँकर पिण्याच्या पाण्यासाठी टँकर लावावं लागत होते वडवणीला सुद्धा बाहेगावांना ला टँकर लावावं लागत होते मोरवड हिवर संपूर्ण डोंगरपट्ट्यामध्ये परंतु आज एकाही गावाला टँकर लावण्याची गरज नाही हा प्रकल्प झाला या प्रकल्पावरून पिण्याच्या पाण्याची सोय या तालुक्यातल्या जनतेची झाली असं म्हणलं तर काही वावग ठरणार नाही दादा या निमित्तानं याच वडवणी तालुक्यातील साळिंबा उपसा सिंचन योजना हो याच्यासाठी मी दोन हजार अकरापासून पासून पाठपुरावा करत होतो आपल्या मदतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र भाऊ असतील एकनाथजी शिंदे असतील यांच्या पाठपुराव्यामुळं यांच्या मदतीमुळं सहकार्यामुळं जवळजवळ साडेसहा हजार हेक्टर जमिनीला पाणी पुरवठा करणारा हा न उपसा सिंचन योजना हो ही मंजूर झालेली आहे शासनाने त्याला मान्यता दिलेली आहे परंतु सुधारित प्रशासकीय मान्यता जयकवाडी टप्पा दोन ला अद्यापपर्यंत मिळत नाही मला आपल्याला विनंती करायची आहे की ही सुधारित प्रशासकीय मान्यता जर झाली तर निश्चितपणानं आणखी पंधरा हजार एकर जमिनीला पाईपलाईनद्वारे सिंचनाचं पाणी या तालुक्यातला शेतकऱ्यांना मिळेल आणि हा तालुका निश्चितपणानं एक पाणीदार महाराष्ट्रातला पाणीदार तालुका म्हणून या ठिकाणी ओळखला जाईल या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज राजाभाऊ मुंडेंचा प्रवेश होतोय त्यांच्यासोबत त्यांचे आठ नगरसेवक आज आलेले आहेत पूर्वी निवडून आलेले नऊ नगरसेवक असं मिळून सतरा नगरसेवक आज राष्ट्रवादी काँग्रेसचे या नगरपंचायतीमध्ये झालेले आहे आणि म्हणून मला आग्रहाची विनंती करायची आहे की या नगरपालिकेकडं आपण विशेष असं लक्ष द्यावं आणि निधीच्या बाबतीत जरा झुकतं माप द्यावं एवढंच या निमित्तानं मी तुम्हाला सांगणार आहे एकीकडं सिंधफना नदी आणि दुसरीकडं सगळा डोंगर या बालाघाटच्या रांगा अशा पद्धतीनं ओढवणी आणि धारूर तालुक्याची रचना आहे इथला शेतकरी कष्टकरी आहे इथला शेतकरी स्वाभिमानी आहे कष्ट करून जगणार आहे आणि म्हणून या धारूर सुद्धा जवळजवळ सात ते आठ साठवण तलावाचे प्रकल्प पाणी उपलब्धता नाही म्हणून आज मंजूर होऊ शकत नाही दादा मला आपल्याला हात जोडून विनंती धारूर तालुक्यातले सत्तर टक्के लोक असोत आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणारे असोत त्यांना एकच कळकळीची विनंती करायची आहे की आता इथून पुढच्या काळामध्ये विकासाला महत्व देऊन गावागावामध्ये कसा आपल्याला विकास साधता येतील या दृष्टिकोनातून आपण एकत्रित काम करायचं आहे थोडीफार जुन्या लोकांनी समजून घ्यायचं आहे नवीन घरात आलेला पाहुणा आहे त्याचं जरा आपण आदर तिथ्य व्यवस्थित केलं पाहिजे या समजुतीनं गावागावातल्या कार्यकर्त्यांनी नवीन आलेल्या कार्यकर्त्याचं स्वागत करावं एवढी अपेक्षा ठेवतो आणि परत एकदा या कार्यक्रमासाठी प्रत्येक या माजलगाव मतदारसंघातून मोठ्या संख्येनं आपण सर्वजण आलात या ठिकाणी आपल्याला दादाचं मार्गदर्शन ऐकायचं आहे मी अधिक काही वेळ घेणार नाही आपल्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो आपल्या मनापासून आभार मानतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी